आता बरेच जण अशी चर्चा आहे की असती की बाबासाहेबांना सोडून जाणारी बरेच जण आहेत, तर मग आता ती सोडून गेलेली आहे, तर या बाबतीत काय म्हणाल तुम्ही काय म्हणताल?
हे बघा, आता सगळेजण म्हणतात लोक पळवली जातात. आमचा आमचा माझे मी असेल, मी म्हणजे एकटा नाही, माझे जे कार्यकर्ते आहेत तो म्हणजे माझा पक्ष आहे. माझ्या पक्षामध्ये लोकशाही आहे. माझ्या पक्षामध्ये या तालुक्यामध्ये प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्याला आदराने विचारूनच निर्णय घेतले जातात. कुठलाही निर्णय मी कोणावर कधी लादलेला नाही आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे का सोडून जातात मला का, आता छोटी छोटी उदाहरणं देतो. आता आत्ता जुनी देत नाही, वडिलांच्या वेळेस पण खूप जणं सोडून गेले, आत्ताचे देतो. आत्ताचे आमचे दादासाहेब घाटे आहेत, ते मला सोडून गेले, त्यांना मी सभापती केलं होतं. आमदारकी मागितली असे दिले, तर माझी अजून काय द्यायचं होतं, माझ्याकडनं कुठली चूक नाही, का गेले मला माहीत नाही, ते त्यांनाच माहिती आहे मला का सोडून गेले. मी म्हणजे तालुक्यातलं सर्वोच्च पद पण त्यांना दिलं होतं. त्यांना का दिलं तर त्यांचे मोठे बंधू चंद्रकांतजी घाटे हे माझे जवळचे मित्र आणि अनेक वर्षाचे माझे मित्र होते आणि त्याची उत्तरं आहे ते म्हटले बाबासाहेब मला नको पण भावाला द्या, म्हणून मी भावांना उभं केलं, सभापती केलं, सगळं काही केलं. जे माझी क्षमता होती, कुवत होती ते प्रामाणिकपणे दिलं. आयुष्यात कधी कोणाला मी शिवी दिली नाही तालुक्यात. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला मी आरोतुरेत का माझी बॅग उचलायला लावत नाही. का सोडून गेला हा त्यांचा प्रश्न आहे. सर्वोच्च पद दिलं. गिरीश नाना आहेत आमचे वाल्याचे, आझाद भाऊंचे चिरंजीव, त्यांचे आजोबा आमच्याबरोबर काम करायचे, म्हणजे माझ्या वडिलांबरोबर काम करायचे. त्यांची प्रेरणा घेऊन मी आज समाजात विचारसरणीत काम केले. म्हणजे त्यांचे आजोबा म्हणजे मला आदरणीय व्यक्ती होती. म्हणजे ते गेलेत, सर्वात दुःख आम्हाला झालं असेल सगळ्यात जास्त, कारण का त्यांनी वडिलांना घडवलं, मला घडवलं, सगळ्यांना विचार दिला आम्हाला, तो विचार घेऊनच आम्ही पुढे चालत राहिलो. त्याची उतराय म्हणून ज्यावेळेस आमची एक युती झाली होती, त्या युतीत त्यांना उभं केलं. ते म्हटले सभापती व्हायचे, त्याच्याकरताही खूप कष्ट घेतले. राष्ट्रवादीतले काही सदस्य फोडले, त्यांना फोडून सभापती केला, सर्वोच्च पद दिलं. विधानसभा मागितली असती नक्की ती पण दिली असती, कारण मी माझ्या कार्यकर्त्याला हृदय पण देतो. माझे कार्यकर्ते म्हणजे माझा जीव आहे, कार्यकर्ते म्हणजे माझ्या पक्षाचा कणा आहे. कार्यकर्ता नसेल तर मी माझी शून्य किंमत आहे. ते पण सोडून दिले, का गेले मला माहीत नाही. बाकीचे अनेक जण शिवसेनेत आहेत, सगळे आमच्याच तालमीत तयार झालेले आहेत. सगळ्यांना सगळे जेव जे आता पंचायत समिती जिल्हा परिषदला सगळे मी तयार केलेले आहेत. ह्यांनी कुठं तयार केले? ह्या शिवसेनेमध्ये जे काही कार्यकर्ते, जे जुने शिवसैनिक आहेत ते कुठे मला दिसतच नाही. ही दादा सेनाच आहे, दादा जाधवराव सेनाच म्हणावं लागेल त्याला, शिवसेना म्हणून जमणारच नाही. ही दादा जाधवराव सेनाच आहे असं मी म्हणावं लागेल. कारण जेवढे काय आहेत ते सगळे दादा जाधवरावांनी घडवलेले आहेत, ह्यांनी फक्त इकडून इकडं नेलेले आहेत, बाकी काहीच केलेलं नाही.
आता राहिलं दुसरे, आप्पा होते आमच्या पक्षात, आप्पा सोडून गेले. राष्ट्रवादीचा जो चेहरा आहे, राष्ट्रवादीचा जो तालुक्याचा चेहरा आहे, म्हणजे तालुक्याचे जे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहेत ते आमचे झेंडे पाटील आहेत, माणिक झेंडे पाटील. अतिशय हाडाचा कार्यकर्ता. माझ्या वडिलांनी माझ्यापेक्षा जास्त प्रेम माणिक झेंडे पाटलांना दिलं. आजही माणिकराव माझ्या वडिलांवर प्रेम करतात. अतिशय हाडाचा कार्यकर्ता. शेवट राष्ट्रवादीला नमावं लागलं आणि त्यांच्यामध्ये ते म्हटले नाही हाच कार्यकर्ता सरस आहे. म्हणजे पावती कुणाला जाते? माझ्या वडिलांना आणि आम्हाला जाते. आम्ही कार्यकर्ता घडवला, तो कार्यकर्ता आम्ही घडवलेला आहे, आमच्या तालमीत तयार झाला. तयार कार्यकर्ता आम्ही तुम्ही घेतलेला आहे. हां, तुम्ही शून्यातनं ज्यावेळेस कार्यकर्ता तयार होतो तो तुमचा कार्यकर्ता असतो. म्हणजे तेही पार्टीमध्ये सगळे दादा जाधवरावच आहेत का नाही आहे? का नाही आहेत? हीच परिस्थिती आहे.
म्हणजे तालुक्यात जी चर्चा असते की शिवसेने ही दुसरी जनता दलच आहे, जो जुना दादाराव जाधवरावांचा पक्ष, तर हे तुम्ही मान्य करताय की सगळे कार्यकर्ते ही त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते न घडवता सगळे जनता दलाच्या कार्यकर्त्यावरती शिवसेनेची धुरा आहे आता?
ऐका ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. कार्यकर्ते घडवणं हा जाधवरावांचा कारखाना आहे. इथे कार्यकर्ते घडले जातात. जी कच्ची मडकी होती ती गेली आम्हाला सोडून. आता खूप प्रयत्न करतायत, आत्ताही माझे कार्यकर्ते फोडण्याकरता सर्वजण प्रयत्न करतायत, सर्वजण सर्व पक्षातले प्रयत्न करतायत माझे कार्यकर्ते फोडायला. आता कोणी फुटू शकत नाही. त्यांना जीव दिला आम्ही, जीव, आणि तेही माझ्याकरता जीव देणारे कार्यकर्ते आहेत. माझे जे काय माझ्याकडे आहेत ना कार्यकर्ते, त्यांचा प्रत्येक रक्ताचा थेंब ते माझ्याकरता सांडायला तयार आहेत आणि मी त्यांच्याकरता. एवढं आमच्यात प्रेम आहे. आमच्यात वादावादी होतात, चर्चा होती, पण आम्ही एकत्र बसून त्याच्यावर विचार करतो. जे सच्चे आहेत, खूप प्रेम करतात, माझ्या कुटुंबावर प्रेम करतात, माझ्यावर प्रेम करतात, मी चिडलो तरी ऐकून घेतात. खूप जण प्रयत्न करतात माझ्या कार्यकर्त्यांना गाडीत. माझा कार्यकर्ता म्हणतो मी गाडीत पण तुमच्या बसणार नाही. ही कार्यकर्त्या माझ्या डोळ्यात पाणी आहे की माझ्याकडे आज काही नाही आहे माझ्या कार्यकर्त्यांना द्यायला. मी कुठली कामं माझ्या कार्यकर्त्याची करू शकत नाही, माझ्याकडे सत्ता नाही आहे, काही नाही आहे. पण ती कार्यकर्ते आहेत, जीवाभावानी माझ्याबरोबर उभे आहेत. मला जर सक्का भाऊ असताना त्यांनी मला एवढं प्रेम नसतं दिलं, एवढे कार्यकर्ते आज माझ्या मागं उभे आहेत आणि तीच माझी खरी ताकद आहे. आणि जे मला म्हणतात ना एक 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 मते, त्यांना योग्य वेळ आल्यावर मी आत्ता बोलणार नाही, पण योग्य वेळ आली ना येईलच. घोडा मैदान जवळच आहे, काही दिवसांनी घोडा मैदान, तिथं मी सांगेल बाबा जाधवरावचे कार्यकर्ते काय असतात आणि ते कसे लढतात. तुम्हाला 300 वर्षापूर्वीचे मावळे होते ना, गनिमी काव्यानी कसे लढायचे, ती परिस्थिती तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही या तालुक्यामध्ये. कार्यकर्ते कधी कुणाला लेखू नका. आणि तेच कार्यकर्ते पाणी पाणी करतो ना, तेच कार्यकर्ते तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय विधानसभेला राहणार नाही, एवढी मी तुला ग्वाही देतो.
बाबासाहेब, तुम्ही अतिशय भावनिक झालात. पण आता अजून एक विचारायचं होतं मला तुम्हाला थोडंसं की शिवतारेंच्या बाबतीत बऱ्याच वेळा अशीही टीका केली जाते की शिवतारे म्हणजे आपल्याकडे री ओढली गेली का, की जी तिकडं मुलं पळवत होती ही इकडं कार्यकर्ते पळवत होते.
हे बघा, तू कसं आहे, माझ्याकडे काय नाही, काय मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, मी असं बोलत नाही. माझं खूप त्या घाटे कुटुंबावर माझं खूप प्रेम होतं, म्हणून तर मी सभापती केलं ना. प्रेम नसतं तर मी नसतं ना केलं. गिरीश नानावर खूप प्रेम होतं म्हणूनच सभापती केलं ना, नसतं तर मी नसतं ना केलं. माझं प्रत्येक कार्यकर्त्यावर माझ्या ज्यापर्यंत माझ्या पक्षात प्रचंड प्रेम आहे माझं. का सोडून जातात? अजून काय द्यायचं आहे माझ्याकडे? काय मला त्यांनी सांगितलं कपडे काढा ते दे, माझ्याकडे जे काय ते देतो मी कार्यकर्त्यांना. मी कधीच नाही, मी खाली बसतो, कार्यकर्त्याला वरती बसवतो. का सोडून जातात माझंच मला माहीत नाही. काय कमी कशात पडतं? म्हणजे अजून तर अनेक पक्षाचे कार्यकर्ते काही मिळत नाही तरी ती तिथं घट्ट बसलेली आहेत. पण आता नाही जाणार. आता जी काय उडलीत ना ती पक्की आहेत, अशी पक्की आहेत. किती हलवलं ना तरी काय होणार नाही, भूकंप आला तरी नाही जाणार, ह्याची मला पूर्ण खात्री झालेली आहे. का अशा म्हणजे आता हे बघा, सत्ता आहे, सत्तेच्या माध्यमातून कार्यकर्ते ओढलेच जातात. सत्ता असती, दाखवलं जातं, त्या माध्यमातून कार्यकर्ते सोडून निघून जात असतात. मग विचार हे ते काय नाही, आता त्याला मी काय करू शकतो? सत्ता नाही ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ता पाहिजे. ही लढाई कशा करता असते? ह्या निवडणुका सत्ता, आणि सत्ता मिळले की सगळं काय खेचता येतं. ह्याचा अनुभवलं आहे मी सगळं, ह्याच्यातनं मी गेलो आहे, ह्या सर्व गोष्टीतनं मी गेलेलो आहे. आणि ज्यावेळेस येतो ना ते प्रामाणिकपणे जनतेकरता त्याचा उपयोग करायचा असतो. त्या ह्याचा कधी ना कधी आमचा सूर्य उगवेल ना. जे सर्वजण सांगतात ते भाकरी फिरवायला पाहिजे, अशी अशी, सगळ्यांच्या भाकऱ्या उलट्या पालट्या होणार आहेत, सगळ्यांच्या होणार आहेत. चक्र असतं, निसर्गाचं चक्र आहे, ते फिरतच असतं. प्रत्येकावर ती पाळी येत असते, त्या चक्रातनं प्रत्येकाला जायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये चढ आला ना की उतार येतच असतो, आणि उतार आला की परत चढ येतच असतो. जो वरती असतो तो खाली असतो, खालचा असतो तो वरती असतो. फक्त टाईम, वेळच त्याला वेळच सांगत असते कोण काय आणि काय नाही. फक्त तुम्ही चालत राहायचं असतं, कामं करत राहायची असतात, तुमची वेळ नक्की येते आणि ती येणार.
आता बरेच जण अशी चर्चा आहे की असती की बाबासाहेबांना सोडून जाणारी बरेच जण आहेत, तर मग आता ती सोडून गेलेली आहे, तर या बाबतीत काय म्हणाल तुम्ही काय म्हणताल?
हे बघा, आता सगळेजण म्हणतायत लोकं पळवली जातात. आमचा माझे मी असेल, मी म्हणजे एकटा नाही, माझे जे कार्यकर्ते आहेत तो म्हणजे माझा पक्ष आहे. माझ्या पक्षामध्ये लोकशाही आहे. माझ्या पक्षामध्ये या तालुक्यामध्ये प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्याला आदराने विचारूनच निर्णय घेतले जातात. कुठलाही निर्णय मी कोणावर कधी लादलेला नाही आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे का सोडून जातात मला का, आता छोटी छोटी उदाहरणं देतो. आता आत्ता जुनी देत नाही, वडिलांच्या वेळेस पण खूप जणं सोडून गेले, आत्ताचे देतो. आत्ताचे आमचे दादासाहेब घाटे आहेत, ते मला सोडून गेले, त्यांना मी सभापती केलं होतं. आमदारकी मागितली असे दिले, तर माझी अजून काय द्यायचं होतं, माझ्याकडनं कुठली चूक नाही, का गेले मला माहीत नाही, ते त्यांनाच माहिती आहे मला का सोडून गेले. मी म्हणजे तालुक्यातलं सर्वोच्च पद पण त्यांना दिलं होतं. त्यांना का दिलं तर त्यांचे मोठे बंधू चंद्रकांतजी घाटे हे माझे जवळचे मित्र आणि अनेक वर्षाचे माझे मित्र होते आणि त्याची उत्तरं आहे ते म्हटले बाबासाहेब मला नको पण भावाला द्या, म्हणून मी भावांना उभं केलं, सभापती केलं, सगळं काही केलं. जे माझी क्षमता होती, कुवत होती ते प्रामाणिकपणे दिलं. आयुष्यात कधी कोणाला मी शिवी दिली नाही तालुक्यात. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला मी आरोतुरेत का माझी बॅग उचलायला लावत नाही. का सोडून गेला हा त्यांचा प्रश्न आहे. सर्वोच्च पद दिलं. गिरीश नाना आहेत आमचे वाल्याचे, आझाद भाऊंचे चिरंजीव, त्यांचे आजोबा आमच्याबरोबर काम करायचे, म्हणजे माझ्या वडिलांबरोबर काम करायचे. त्यांची प्रेरणा घेऊन मी आज समाजात विचारसरणीत काम केले. म्हणजे त्यांचे आजोबा म्हणजे मला आदरणीय व्यक्ती होती. म्हणजे ते गेलेत, सर्वात दुःख आम्हाला झालं असेल सगळ्यात जास्त, कारण का त्यांनी वडिलांना घडवलं, मला घडवलं, सगळ्यांना विचार दिला आम्हाला, तो विचार घेऊनच आम्ही पुढे चालत राहिलो. त्याची उतराय म्हणून ज्यावेळेस आमची एक युती झाली होती, त्या युतीत त्यांना उभं केलं. ते म्हटले सभापती व्हायचे, त्याच्याकरताही खूप कष्ट घेतले. राष्ट्रवादीतले काही सदस्य फोडले, त्यांना फोडून सभापती केला, सर्वोच्च पद दिलं. विधानसभा मागितली असती नक्की ती पण दिली असती, कारण मी माझ्या कार्यकर्त्याला हृदय पण देतो. माझे कार्यकर्ते म्हणजे माझा जीव आहे, कार्यकर्ते म्हणजे माझ्या पक्षाचा कणा आहे. कार्यकर्ता नसेल तर मी माझी शून्य किंमत आहे. ते पण सोडून दिले, का गेले मला माहीत नाही. बाकीचे अनेक जण शिवसेनेत आहेत, सगळे आमच्याच तालमीत तयार झालेले आहेत. सगळ्यांना सगळे जेवढे आता पंचायत समिती जिल्हा परिषदला सगळे मी तयार केलेले आहेत. ह्यांनी कुठं तयार केले? ह्या शिवसेनेमध्ये जे काही कार्यकर्ते, जे जुने शिवसैनिक आहेत ते कुठे मला दिसतच नाही. ही दादा सेनाच आहे, दादा जाधवराव सेनाच म्हणावं लागेल त्याला, शिवसेना म्हणून जमणारच नाही. ही दादा जाधवराव सेनाच आहे असं मी म्हणावं लागेल. कारण जेवढे काय आहेत ते सगळे दादा जाधवरावांनी घडवलेले आहेत, ह्यांनी फक्त इकडून इकडं नेलेले आहेत, बाकी काहीच केलेलं नाही. आता राहिलं दुसरे, आप्पा होते आमच्या पक्षात, आप्पा सोडून गेले. राष्ट्रवादीचा जो चेहरा आहे, राष्ट्रवादीचा जो तालुक्याचा चेहरा आहे, म्हणजे तालुक्याचे जे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहेत, ते आमचे झेंडे पाटील आहेत, माणिक झेंडे पाटील, अतिशय हाडाचा कार्यकर्ता. माझ्या वडिलांनी माझ्यापेक्षा जास्त प्रेम माणिक झेंडे पाटलांनी दिलं. आजही माणिकराव माझ्या वडिलांवर प्रेम करतात. अतिशय हाडाचा कार्यकर्ता. शेवट राष्ट्रवादीला नमावं लागलं आणि त्यांच्यामध्ये ते म्हटले नाही हाच कार्यकर्ता सरस आहे. म्हणजे पावती कोणाला जाते? माझ्या वडिलांना आणि आम्हाला जाते. आम्ही कार्यकर्ता घडवला, तो कार्यकर्ता आम्ही घडवलेला आहे, आमच्या तालमीत तयार झाला. तयार कार्यकर्ता आम्ही तुम्ही घेतलेला आहे. हां, तुम्ही शून्यातनं ज्यावेळेस कार्यकर्ता तयार होतो तो तुमचा कार्यकर्ता असतो. म्हणजे तेही पार्टीमध्ये सगळे दादा जाधवरावच आहेत का नाही आहे? का नाही आहेत? हीच परिस्थिती आहे ना.
म्हणजे तालुक्यात जी चर्चा असते की शिवसेने ही दुसरी जनता दलच आहे, जुना दादाराव जाधवरावांचा पक्ष, तर हे तुम्ही मान्य करताय की सगळे कार्यकर्ते त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते न घडवता सगळे जनता दलाच्या कार्यकर्त्यावरती शिवसेनेची धुरा आहे आता?
ऐका ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. कार्यकर्ते घडवणं हा जाधवरावांचा कारखाना आहे. इथे कार्यकर्ते घडले जातात. जी कच्ची मडकी होती ती गेली आम्हाला सोडून. आता खूप प्रयत्न करतायत, आत्ताही माझे कार्यकर्ते फोडण्याकरता सर्वजण प्रयत्न करतायत, सर्वजण सर्व पक्षातले प्रयत्न करतायत माझे कार्यकर्ते फोडायला. आता कोणी फुटू शकत नाही. त्यांना जीव दिला आम्ही, जीव, आणि तेही माझ्याकरता जीव देणारे कार्यकर्ते आहेत. माझे जे काय माझ्याकडे आहेत ना कार्यकर्ते, त्यांचा प्रत्येक रक्ताचा थेंब ते माझ्याकरता सांडायला तयार आहेत आणि मी त्यांच्याकरता. एवढं आमच्यात प्रेम आहे. आमच्यात वादावादी होतात, चर्चा होती, पण आम्ही एकत्र बसून त्याच्यावर विचार करतो. जे सच्चे आहेत, खूप प्रेम करतात, माझ्या कुटुंबावर प्रेम करतात, माझ्यावर प्रेम करतात, मी चिडलो तरी ऐकून घेतात. खूप जण प्रयत्न करतात माझ्या कार्यकर्त्यांना गाडीत. माझा कार्यकर्ता म्हणतो मी गाडीत पण तुमच्या बसणार नाही. ही कार्यकर्त्या माझ्या डोळ्यात पाणी आहे की माझ्याकडे आज काही नाही आहे माझ्या कार्यकर्त्यांना द्यायला. मी कुठली कामं माझ्या कार्यकर्त्याची करू शकत नाही, माझ्याकडे सत्ता नाही आहे, काही नाही आहे. पण ती कार्यकर्ते आहेत, जीवाभावानी माझ्याबरोबर उभे आहेत. मला जर सख्खा भाऊ असताना त्यांनी मला एवढं प्रेम नसतं दिलं, एवढे कार्यकर्ते आज माझ्या मागं उभे आहेत आणि तीच माझी खरी ताकद आहे. आणि जे मला म्हणतात ना एक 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 मते, त्यांना योग्य वेळ आल्यावर मी आत्ता बोलणार नाही, पण योग्य वेळ आली ना येईलच. घोडा मैदान जवळच आहे, काही दिवसांनी घोडा मैदान, तिथं मी सांगेल बाबा जाधवरावचे कार्यकर्ते काय असतात आणि ते कसे लढतात. तुम्हाला 300 वर्षापूर्वीचे मावळे होते ना, गनिमी काव्यानी कसे लढायचे, ती परिस्थिती तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही या तालुक्यामध्ये. कार्यकर्ते कधी कुणाला लेखू नका. आणि तेच कार्यकर्ते पाणी पाणी करतो ना, तेच कार्यकर्ते तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय विधानसभेला राहणार नाही, एवढी मी तुला ग्वाही देतो.
बाबासाहेब, तुम्ही अतिशय भावनिक झालात. पण आता अजून एक विचारायचं होतं मला तुम्हाला थोडंसं की शिवतारेंच्या बाबतीत बऱ्याच वेळा अशीही टीका केली जाते की शिवतारे म्हणजे आपल्याकडे री ओढली गेली का, की जी तिकडं मुलं पळवत होती ही इकडं कार्यकर्ते पळवत होते?
हे बघा, तू कसं आहे, माझ्याकडे काय नाही, काय मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, मी असं बोलत नाही. माझं खूप त्या घाटे कुटुंबावर माझं खूप प्रेम होतं, म्हणून तर मी सभापती केलं ना. प्रेम नसतं तर मी नसतं ना केलं. गिरीश नानावर खूप प्रेम होतं म्हणूनच सभापती केलं ना, नसतं तर मी नसतं ना केलं. माझं प्रत्येक कार्यकर्त्यावर माझ्या ज्यापर्यंत माझ्या पक्षात प्रचंड प्रेम आहे माझं. का सोडून जातात? अजून काय द्यायचं आहे माझ्याकडे? काय मला त्यांनी सांगितलं कपडे काढा ते दे, माझ्याकडे जे काय ते देतो मी कार्यकर्त्यांना. मी कधीच नाही, मी खाली बसतो, कार्यकर्त्याला वरती बसवतो. का सोडून जातात माझंच मला माहीत नाही. काय कमी कशात पडतं? म्हणजे अजून तर अनेक पक्षाचे कार्यकर्ते काही मिळत नाही तरी ती तिथं घट्ट बसलेली आहेत, पण आता नाही जाणार. आता जी काय उडलीत ना ती पक्की आहेत, अशी पक्की आहेत. किती हलवलं ना तरी काय होणार नाही, भूकंप आला तरी नाही जाणार, ह्याची मला पूर्ण खात्री झालेली आहे. का अशा म्हणजे आता हे बघा, सत्ता आहे, सत्तेच्या माध्यमातून कार्यकर्ते ओढलेच जातात. सत्ता असती, दाखवलं जातं, त्या माध्यमातून कार्यकर्ते सोडून निघून जात असतात. मग विचार हे ते काय नाही, आता त्याला मी काय करू शकतो? सत्ता नाही ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ता पाहिजे. ही लढाई कशा करता असते, ह्या निवडणुका सत्ता, आणि सत्ता मिळले की सगळं काय खेचता येतं. ह्याचा अनुभवलं आहे मी सगळं, ह्याच्यातनं मी गेलो आहे, ह्या सर्व गोष्टीतनं मी गेलेलो आहे. आणि ज्यावेळेस येतो ना ते प्रामाणिकपणे जनतेकरता त्याचा उपयोग करायचा असतो. त्या ह्याचा कधी ना कधी आमचा सूर्य उगवेल ना. जे सर्वजण सांगतात ते भाकरी फिरवायला पाहिजे, अशी अशी, सगळ्यांच्या भाकऱ्या उलट्या पालट्या होणार आहेत, सगळ्यांच्या होणार आहेत. चक्र असतं, निसर्गाचं चक्र आहे, ते फिरतच असतं. प्रत्येकावर ती पाळी येत असते, त्या चक्रातनं प्रत्येकाला जायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये चढ आला ना की उतार येतच असतो, आणि उतार आला की परत चढ येतच असतो. जो वरती असतो तो खाली असतो, खालचा असतो तो वरती असतो. फक्त टाईम, वेळच त्याला वेळच सांगत असते कोण काय आणि काय नाही. फक्त तुम्ही चालत राहायचं असतं, कामं करत राहायची असतात, तुमची वेळ नक्की येते आणि ती येणार.
मित्रांनो धन्यवाद. आज आपण अगदी सुस्पष्ट आणि परखड सडेतोड उत्तर देणारे बाबाराजे जाधवराव यांच्याशी बातचीत केलेली आहे. आपलं चॅनल जरूर बघा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा.